जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
उल्हासनगर कॅम्प नंबर 5 येथील सह्याद्री नगर या ठिकाणी मोफत डोळे तपासणी व डेंटल कॅम्पचे आयोजन. भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक शेरी लुंड, सहसचिव उल्हासनगर जिल्ह्याचे अमर लुंड, माजी नगरसेवक कांचन अमर लुंड, सहसचिव महिला आघाडीच्या स्नेहा चूक, तसेच पवन वाघ, गिरीश वाघ यांच्या माध्यमातून मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी मनीष कुकरेजा यांचे सहकार्य लाभले. या डोळे तपासणी शिबिराचा लाभ शेकडोपेक्षा अधिक लोकांनी घेतला. या डोळे तपासणी शिबिरासाठी ईशा नेत्रालयाची टीम पलक देवानी, प्रियंका गुप्ता, सुजित लोखंडे आणि दातांच्या डॉक्टर करिश्मा अमर लुंड या समस्त डॉक्टर टीम व त्यांचे सहकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाला राजू वाळुंज, बंटी कुशिजा, राजकुमार शर्मा, जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे संपादक हरी आल्हाट तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
आज महाराष्ट्र की पावन भूमि श्री छत्रपति शिवाजी महाराज की जयंती के निमित्त सभी को ढेर सारी शुभकामनाएं. इसी के चलते प्रेमनगर टेकरी समाज मंदिर में यहाँ पे भाजपा की तरफ से और समाज सेवकों की तरफ से, ईशा नेत्र की तरफ से मेडिकल आई चेकअप का भव्य कार्यक्रम किया गया है. यहाँ पर कितने ही ज़रूरतमंद है, उनकी सेहत हरी भरी रहे. तो हम ये कहना चाहता है कि पहले के ज़माने में जिनके पास बहुत धनवान थे, बहुत बड़ी बड़ी गाड़ियाँ, बंगलों थे, उसी को ही धनवान कहा जाता था. लेकिन आज के ज़माने में जिसकी सेहत हरी भरी है वही धनवान कहा जाता है. तो यहाँ पे ईशा नेत्र की तरफ से और सभी समाज सेवक की तरफ से जो आई चेकअप मेडिकल कैंप रखी गई, वो बहुत ही अच्छी रखी गई. हम चाहेंगे कि ऐसे कार्य मेडिकल का हमेशा होना चाहिए.
या ठिकाणी जे शिबिर लावण्यात आले, काय सांगाल याच्याबद्दल?
हे शिबिर भारतीय जनता पार्टी पक्ष यांच्यातर्फे लावण्यात आला होता. त्याच्यामध्ये आम्हाला शेरी शंकर लुंड, अमर लुंड, पवन वाघ यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि मानवसेवा हीच माधव सेवा आहे, म्हणून याच दृष्टिकोनाने आम्ही पुढं जातो आहे. आमच्यातर्फे प्रत्येक रविवारीला उल्हासनगर 5, उल्हासनगर 4 असे मेडिकल कॅम्प घेण्यात येण्याची आमची वाटचाल सुरू आहे आणि जास्तीत जास्त गोर गरीब गरजू लोकांना याचा कसा फायदा होईल ते आम्ही बघत आहोत. आतापर्यंत अजून आता लाईट गेल्यामुळं आणि टाईम संपल्यामुळं आता 100-125च्या पुढं लोकांनी याचा लाभ घेतलेला आहे.
या शिबिरामध्ये कोणकोणत्या उपचारावरती तपासण्या झाल्या?
या शिबिरामध्ये ईशा नेत्रालय त्या सहयोगाने आम्ही डोळे तपासणी आणि डॉक्टर करिश्मा लुंड हे डेंटिस्ट दाताचे डॉक्टर आहे, हे दोन प्रकाराचे तपासणी इथं करण्यात आलेले आहे.